Satara Lok Sabha मतदारसंघातून आघाडीचे उमेदवार श्रीमंत छत्रपती udyanraje bhosale यांना विक्रमी मतांनी निवडून आणण्यासाठी आघाडीचा मित्रपक्ष असलेल्या काँग्रेस पक्षानं काँग्रेस भवन इथं प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक घेतली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाशी फारसं पटत नसलं तरीही जातीयवादी पक्षाला सत्तेतून दूर करण्यासाठी धर्मनिरपेक्ष पक्षाची सत्ता आली पाहिजे, यासाठी खासदार श्रीमंत छत्रपती udyanraje bhosale यांना विजयी करण्याचा निर्धार सातारा जिल्हा काँग्रेस कमिटीने केलाय. राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये गाव पातळीवर तू तू मैं मैं आहे, त्यामुळं काँग्रेस पक्ष स्वतंत्रपणे प्रचार करणार आहे. मात्र संयुक्त सभेवेळी सर्वजण मोठ्या संख्येने उपस्थित राहतील असं अभिवचन आमदार anandrao patil यांनी यावेळी दिलं. नोटाबंदी, जीएसटी आणि मोठ्या प्रमाणावर असलेली बेरोजगारी यामुळं समाजातील सर्व घटक त्रस्त आहेत, त्यामुळं देशात सत्तेत परिवर्तन करणं काळाची गरज आहे असं मत खासदार श्रीमंत छत्रपती udyanraje bhosale यांनी व्यक्त केलं. त्याचवेळी कुणावरही अन्याय होऊ देणार नाही आणि अन्याय सहन करणार नाही, काँग्रेस कार्यकर्त्यांनाही मी न्याय देईन असं खासदार श्रीमंत छत्रपती udyanraje bhosale यांनी सांगितलंय.
सदस्य काँग्रेसच्या विचाराचे आहेत. त्याचबरोबर ज्या ठिकाणी काही ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हा परिषद सदस्य आहेत आणि ज्या ठिकाणी जिल्हा परिषदेचे सदस्य नसतील तरी त्या ठिकाणी काँग्रेसच्या एक प्रमुख म्हणून त्या ठिकाणी आपण जिल्हा परिषद गटवाईज प्रमुखांची नेमणूक करायची आणि त्या गटामध्ये दोन्ही पंचायत समितीच्या गणवाईज प्रमुखांची नियुक्ती करून एक नियोजन पद्धतीनं प्रत्येक गावातून त्या सभेला मोठ्या संख्येनं उपस्थिती आपल्याला दाखवून द्यायची. त्या नियोजनाकरता खरं तर आज ही तातडीची बैठक या ठिकाणी आयोजित केलेली आहे. त्याचबरोबर दिनांक दोन तारखेला आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब महाराजांचा फॉर्म भरण्यासाठी स्वतः उपस्थित असणार आहेत, कारण एक तासापूर्वीच त्यांचा स्वतः फोन आला होता. आपण काँग्रेस कमिटीच्या वतीनं बाबांचा सुद्धा महाराष्ट्रभर दौरा असणार आहे, परंतु दोन तारखेला अजित आप्पा बाबांना सुद्धा आपण फॉर्म भरण्यासाठी त्या ठिकाणी पवार साहेबांच्या बरोबर महाराजांचा फॉर्म आपण त्या ठिकाणी भरण्याचं त्यांना सुद्धा आग्रह करून ते सुद्धा उपस्थित राहतील. आणि या
महाराज साहेबांच्या प्रचारात हिरिरीने भाग घेतला होता. कोणाच्याही आदेशाची, कोणत्याही कोणाच्याही सूचनेची वाट न बघता आपण हिरिरीने सर्वजण भाग घेतला होता. आणि यावेळेला सुद्धा आपण अशाच पद्धतीने महाराज साहेबांसाठी काम करणार आहोत आणि महाराज साहेबांना जास्तीत जास्त मताधिक्याने निवडून आणणार आहोत, हे आपणा सर्वांना माहिती आहे. महाराज साहेब या निवडणुकीत निवडून येणार, किती मताधिक्य पडणार यासाठी कोणत्याही ज्योतिषाची किंवा कोणत्याही सर्वेची आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. कारण आपण बघतोय की गेले अनेक वर्ष satara शहर असेल किंवा जिल्ह्यातील जे गरीब आहेत, ज्यांना प्रशासनामध्ये कोणत्या अडचणी येतात ते जाऊन महाराजांना भेटतात, जेल मंदिरमध्ये जातात. ज्यांना पोलीस स्टेशनमधील काही काम असेल ते महाराज साहेबांकडे जातात. काही शेजारी शेजाऱ्यांचे वाद असतील तरी ते महाराज साहेबांकडे जातात. अगदी कौटुंबिक काही जणांचे वाद असतील तरी ते सोडवण्यासाठी महाराज साहेबांकडे जातात. त्यामुळं आपण सर्वांनी पाहिलेलं आहे की satara जिल्ह्यामधील सर्व गोरगरीब जनतेला, आपणा सर्वांसारख्या कार्यकर्त्यांना महाराज साहेब एक एक अडचणी सांगण्याचं किंवा आपल्या अडचणी सोडवण्याचं महत्त्वाचं असं स्थान आपणा सर्वांना आवडतं. त्यामुळे आपण सर्वजण महाराज साहेबांवर अतिशय मोठ्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात प्रेम करत आलेलो आहे.
संघात आम्ही पूर्ण ताकदीनं महाराज आपलं काम करू, कारण ही वेळच अशी आहे की उमेदवार राष्ट्रवादीचा का काँग्रेसचा का आणखीन कोणाचा ही विचार करण्याची वेळ नाही. ही वेळ आहे फक्त जातीवाद्यांना थोपवण्याची वेळ आहे. एक निष्क्रिय सरकार देशातनं आणि राज्यातनं उलटवून टाकण्याची वेळ आहे. आणि ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज म्हणून आम्ही अभिमानानं सांगतो, त्या छत्रपती महाराजांना जो रयतेचा जिव्हाळा होता, जो रयतेचा कळवळा होता, तो ज्या पक्षांच्या संस्कृतीत रुजलेला आहे, मग ते राष्ट्रीय काँग्रेस असेल आणि आपलंच बावन राष्ट्रवादी काँग्रेस असेल, यांना पुन्हा सत्तेवर बसवून महाराजांचा विचार आदरणीय राजे साहेबांच्या उपस्थितीत ते रुजवणारं सरकार पुन्हा एकदा सत्तेवर बसवण्यासाठी आम्ही जीवाचं रान करू. कराड दक्षिणजी महाराज, आपण काळजी करू नका. आतापर्यंतच्या दोन इलेक्शनला आपल्याला जेवढं मतदान झालं आणि मताधिक्य मिळालं, मला खात्री आहे की यावेळेला आपण विक्रमी मतानं या मतदारसंघातून निवडून याल हा विश्वास व्यक्त करतो.
महाराजांना तिकीट मिळणार हे सगळ्या काँग्रेस पक्षांच्या मनात होतं. कारण मी एकदा अशीच महाराज साहेबांच्याकडे गेले तर आईसाहेबांना भेटले, तर त्यांच्या मनात असं वाटत होतं की काय, तर मी तेव्हा शब्द दिला होता, महाराज साहेब तुम्ही जाऊन माना विचारा की राष्ट्रवादीचं तिकीट हे महाराजांनाच मिळणार. असं का वाटत होतं? कारण काँग्रेस कार्यकर्त्यांचं महाराज तुमचं एवढं प्रेम आहे तुमच्यावर, हे तुम्हाला माहितीच आहे. कारण गेल्या दोन निवडणुका प्रत्येक काँग्रेस कार्यकर्ता आपल्यासाठी किती स-, सैनिकाप्रमाणे लढला आहे आणि आमचे, अम, नेते पृथ्वीराज बाबा यांचा शब्द हा आमच्यासाठी आदेश असतो. नानांचं आम्हाला मार्गदर्शन लाभतंय आणि ह्या वेळेस तर नाना, रणजित भाऊ, जयकुमार गोरे भाऊ ह्या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली satara जिल्ह्यामध्ये काँग्रेसचा प्रत्येक कार्यकर्ता आपल्या लढ्यात सहभागी होऊन आपल्याला तिसऱ्यांदा खास-, खासदार करणार आहे.
हे खऱ्या अर्थाने मी नाही तर आपल्या सर्वांना माहिती आहे, इथं बसलेली हर एक महिला सांगू शकते की खऱ्या अर्थाने महिलांचा सन्मान हे महाराज करतात. आमच्या काँग्रेस पक्षामध्ये आमचे बाबा, नाना कोणीही नेते असो ते सुद्धा करतात. म्हणजे महाराजांकडे कोण सामान्य माणूस सुद्धा काम कामाला गेला, मला हे करायचंय, तर महाराज विचारत नाही तुम्ही कुठल्या पक्षाचा आहात, तुम्ही कुठल्या वाड्यावरून आलाय, तुम्ही कुठल्या कोणाचे कार्यकर्ते आहात, काय काम आहे. कलेक्टरकडे डायरेक्ट कलेक्टरला फोन लावणार, तहसीलदारकडे डायरेक्ट तहसीलदारला फोन लावणार. म्हणजे असा हा नेता सामान्यांचा नेता काय, आणि हे महाराज गेल्या वर्षी सुद्धा दोन नंबरच्या मताधिक्याने आले होते आणि यावर्षी महाराज असा आहे की तुम्ही एक नंबरच्या मताधिक्याने यायचं आहे.
सर्वांना एक कर्तव्य म्हणून फार मोठ्या प्रमाणावर उद्या प्रत्येकजण आपण उमेदवार या नात्यानं प्रत्येक मतदारसंघामध्ये फिरलं पाहिजे, गावोगाव फिरलं पाहिजे आणि चांगल्या मताधिक्यानं आपला उमेदवार निवडून आणला पाहिजे. कारण असं आहे की परवा पृथ्वीराज चव्हाणांनी कराडमध्ये कराड पाटण तालुक्याची सभा घेतली आणि त्यामध्ये स्पष्ट आदेश दिले. त्यांनी याचं गांभीर्य ह्या निवडणुकीचं त्यांनी सर्वांना सांगितलेलं आहे. आपण सर्वांनी ते ओळखून उद्या जर या देशामध्ये अशा पद्धतीनं ज्या जे पाच वर्ष आपण सोसलं ते पुन्हा सोसायला लागू नये.
लोकसभेची निवडणूक पक्ष, पार्टी, गट, तट ह्याच्या पलीकडे जाऊन उदयन महाराज हाच पक्ष म्हणून ही निवडणूक लढवली जाईल आणि आपण जिंकून येणार. आता आमचं काम एवढंच आहे की गेल्या वेळी देशामध्ये दोन नंबरचं मताधिक्य आपल्याला मिळालं आणि आमचा राजा यावेळी एक नंबरच्या मताधिक्यानं कसा निवडून येईल यासाठी आपल्याला प्रयत्न करणं गरजेचं आहे. ही.
पवार साहेबांच्या कानावर ही बातमी गेली, वर्तमानपत्रामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये प्रसिद्धी मिळाली. त्यावेळेला महाराज साहेबांची उमेदवारी दुसऱ्या दिवशी जाहीर झाली. आत्ताही असंच होतंय काय अशी परिस्थिती निर्माण झाली होती, म्हणून मी नानांना फोन केला आणि विचारलं, नाना पुन्हा दोन हजार चौदाची परिस्थिती निर्माण व्हायला लागली, पुन्हा आपण प्रेसकडे जायचं का आणि प्रेसला स्टेटमेंट द्यायचं का म्हणून. नाना म्हणले एक दोन दिवस थांबा, काय होते बघूया आपण. तर आपल्याला काय दुसरा लोकसभेचा उमेदवार दिला तर आपल्या पचनी पडणार नाही तो, तर महाराजांशिवाय आपल्याला पर्याय नाही, मग दोन दिवस बघूया आणि नंतर मग आपण विचार करून ठरवूया म्हणून. सुदैवानं तशी वेळ आली नाही आणि पहिल्याच यादीमध्ये साताऱ्याच्या लोकसभेची उमेदवारी उदयनराजेंना डिक्लेअर झाली आणि आम्हाला थोडंसं हायसं झालं.
ज्या दिवशी महाराजांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर कराडला पृथ्वीराज बाबांनी कदाचित मला बाहेर जावं लागेल या भावनेतून त्यांनी कराड दक्षिणच्या प्रमुख कार्यकर्त्यांची आदल्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी जिल्हा काँग्रेसचा सर्व कार्यकर्त्यांचा मेळावा आणि मिटिंग बोलवून त्यामध्ये आपली भूमिका, मला काय बोललं का, कोण काय केलं का याही पेक्षा त्यांनी स्पष्टपणे देशाच्या राजकारणाची आजची गरज, पंचायत समिती नगरपालिकेमध्ये कुणाचं काय घडलं, ग्रामपंचायतमध्ये कोण कोणाच्या विरोधात होता याहीपेक्षा आजची जी देशाची गरज लोकशाही जिवंत राहण्याच्या ज्या घटनेच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली
ती घटनाच मोडून जात टाकतील का? हरिभाऊ, बरोबर आहे का नाही? मगाशी चर्चा करत असता बाबासाहेब आम्ही बसलो बसलो होतो की आज ही निवडणूक ही देशाच्या राजकारणाची दिशा ठरवणारी निवडणूक आहे.
आपली काँग्रेसची म्हणजे dhairyashil kadamनी सांगितलं आपल्याला की आम्ही आता राष्ट्रवादीवाले तुमच्या आदेशाची वाट बघतात, पण आमचा कुळस्वामी मूळ असल्यामुळे आम्ही काही वाट बघितलं नाही आणि तुम्ही नेहमी इकडे तुम्ही आहेत तिकडे. त्यामुळं भीमराव काकांनी सांगितलं की आम्हाला तुम्ही खासदार झाल्यामुळं तेवढं तरी आम्हाला आधार आहे. नंतर आता आमची परिस्थिती जिल्ह्यात राष्ट्रवादीची आमची भयंकर चांगली आहे, वगैरे भीमराव जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, पण तुम्ही जरा थोडासा एक खासदार म्हणून एक न्यायाधीशाची भूमिका घ्यावी असं आम्हाला वाटतं की अरे का माझे बी बरोबर आहेत हे, आणि ज्याला नसेल त्याच्या ताटात जरा वाढा, नाही तर आहे त्याच्यात पुऱ्या श्रीखंड फलटणपासून बघ कराडपर्यंत वाढून वाढून कटाळले ती खाणारी. आणि महाराज साहेब आज धुलवड असताना सुद्धा नळ्या टाकून तुमच्यासाठी माणसं आली. आणि आम्हाला फक्त काय की मताधिक्य जास्त कसं होईल. महाराज साहेब खरं तर आता जिथं जिथं अडचण आहे लोकसभा मतदारसंघात तिथं तिथं तुम्ही प्रचारात तुमचं जरा थोडं ग्लॅमर आहे तर तुम्ही त्या भागात जावा, आम्ही इथं खंबीर आहे.
आणि एक विनंती करतो आपल्या सगळ्यांना की हा एवढा एक फोटो कधी काढू नका. अजून काय सांगू की कालही सामान्य लोकांसाठी झटत आलो, आजही आणि भविष्य काळात देखील वाटेल त्या परिस्थितीत कोणावरती अन्याय होऊन देणार नाही, एवढा शब्द या ठिकाणी देतो. आणि पुन्हा एकदा आपले एवढे वर्ष आपण सगळ्यांनी मला साथ दिल्याबद्दल मी आपले मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.